बिहार विजयाचा जालन्यात जल्लोष, भाजप कार्यालयात फटाक्यांची आतषबाजी. एनडीएच्या विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त आनंद, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी धरला ठेका. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएनं मिळवलेल्या विजयानंतर जालन्यात भाजप कार्यालयासमोर जल्लोषाचा माहोल रंगला. भाजपच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करत कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवत उत्साहात आनंद उत्सव साजरा केला. या आनंद सोहळ्यात माजी आमदार तथा भाजप जिल्हा निवडणूक प्रमुख कैलास गोरंट्याल यांनीही गाण्यांच्या तालावर ठेका धरत उत्सवाला रंगत आणली. त्यांच्या सहभागामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह आणखी वाढला. भाजप पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. जोरदार घोषणांनी परिसर अक्षरशः दणाणून गेला. एनडीएच्या भव्य विजयानंतर संपूर्ण भाजप परिवारात उत्साह, आनंदाची लाट उसळल्याचं चित्र जालन्यात पाहायला मिळाले.
सर्वप्रथम जय श्रीराम. आज बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस सीटपैकी आता जे रुझान मी बघून आलं की दोनशे वर, म्हणजे एकशे नव्याण्णव तर दाखवत आहे, पण मला कॉन्फिडन्स आहे दोनशे वर आपला जाणार आहे. आणि मला वाटतं की बिहारच्या आतापर्यंत जे निवडणूक झाल्या त्यात पहिल्यांदा एन डी एचा एवढा मोठ्या प्रमाणे बहुमत येते आणि मोठा भाऊ म्हणून तिथं भारतीय जनता पार्टी येऊ लागला. लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टी आता एकोणनव्वद सीटवर आहे. मी जे बघून आलो म्हणजे मी सन्मान्य नरेंद्रजी मोदी, सन्मान्य अमित शाह, सन्मान्य नितीश कुमार, सन्मान्य योगी यांच्यासोबत महाराष्ट्र मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांचा बी धन्यवाद व्यक्त करतो, कारण ते स्वतः बि-, बिहारमध्ये जाऊन त्यांनी जे रणनीती, विनोद तावडे यांनी जे रणनीती आखली त्यामुळे हे यशस्वी झालेली आहे. एकीकडं, अ, जे गठबंधनचं सरकार होता त्यांचे जे वा-, वादे होते त्या-, त्यांचे सब फुसके बार झाले आणि जे दोन तीन पार्ट्या आहे, आता एक पार्टी तर मी ज्यातून आलो ते नामनिशेष होण्याच्या मार्गावर दिसतोय, पण, अ, आज ती बिहारची जनताला मी कोटी कोटी धन्यवाद देतो की जे मॅन्डेट त्याने एन डी एला दिला आणि त्यासाठी मी जालना जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टी वतीने ते बिहारच्या सर्व वोटरना त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो.
काँग्रेसने त्या ठिकाणी अ, वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केला होता आणि त्या ठिकाणी अपप्रचार केला होता, मात्र ते सगळे अपप्रचार जे ते फेल गेल्याचं पाहायला मिळत आहे.
ए, ए, बघा, मी, मी सांगतो की आतापर्यंत जे जे आरोप त्यांनी केला आतापर्यंत सिद्ध झाला का? गेल्या एका वर्षापासून वोट चोरीचा मुद्दा होता, ते कुठं सक्सेस झाला? म्हणजे मी म्हणा आता ते ठीक आहे, त्या पार्टीतून मी आलो म्हणून त्याच्यावर जास्त टीका करत नाही, पण बिहारची जनतेला धन्यवाद व्यक्त करतो.
चलो.